जेव्हा तुम्ही स्वामींना तुमच्या जीवनाचे मालक बनवता, तेव्हा तुम्ही केवळ एक सेवक बनत नाही, तर तुम्ही चिंतामुक्त बनता. कारण घराच्या देखभालीची, सुरक्षेची आणि गरजांची जबाबदारी ही नेहमी सेवकाची नसून मालकाची असते. तुम्ही फक्त तुमची सेवा प्रामाणिकपणे करा. तुमच्या सर्व गरजांची आणि संरक्षणाची जबाबदारी तुमचा मालक स्वतः घेईल. तुमच्या जीवनातील प्रत्येक व्यक्ती जी तुम्हाला त्रास देते, ती एक अदृश्य शिक्षक आहे, जी स्वामींनीच पाठवलेली असते. ती व्यक्ती तुम्हाला क्षमा आणि संयम यांसारखे सर्वात कठीण पण सर्वात महत्त्वाचे विषय शिकवण्यासाठी आलेली असते. त्या व्यक्तीचा तिरस्कार करू नका, तर त्या परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी स्वामींकडे शक्ती मागा. हाच खरा आध्यात्मिक विकास आहे. तुमच्या प्रार्थनेला जेव्हा विलंब लागतो, तेव्हा स्वामी तुमची प्रार्थना नाकारत नसतात, तर ते तुमच्यासाठी सर्वोत्तम उत्तर तयार करत असतात. ज्याप्रमाणे उत्तम अन्नाला शिजण्यासाठी वेळ लागतो, त्याचप्रमाणे उत्तम आशीर्वादाला योग्य वेळी प्रकट व्हावे लागते. त्यांच्या वेळेवर आणि त्यांच्या कृतीवर विश्वास ठेवा. ते तुम्हाला कधीही निराश करणार नाहीत. आयुष्याच्या प्रवासात तुम्हाला अनेक नकाशे मिळतील, लोकांचे सल्ले, पुस्तकांमधील ज्ञान आणि तुमचे स्वतःचे अनुभव. पण स्वामींची अंतप्रेरणा हेच ते खरे होका यंत्र आहे, जे तुम्हाला त्या नकाशांवरचा योग्य मार्ग दाखवते. नकाशे जुने होऊ शकतात, पण होका यंत्र नेहमीच सत्याची दिशा दाखवते. तुमच्या आतल्या आवाजावर, म्हणजेच स्वामींच्या आवाजावर सर्वाधिक विश्वास ठेवा. तुमचे हृदय हे एक दैवी संगीत वाद्य आहे आणि श्री स्वामी समर्थ हे नावच ते वाजवणारी दैवी चेतना आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला पूर्णपणे समर्पित करता, तेव्हा तुमच्या जीवनातून शांतीचे, प्रेमाचे आणि करुणेचे सुमधुर सूर निघू लागतात. तुमचे काम फक्त स्वतःला त्या चेतनेसाठी उपलब्ध करून देणे आहे. बाकी संगीताची सर्व जबाबदारी त्यांचीच असते. त्यांच्या हाती स्वतःला सोपवून द्या. तेच तुमचे जीवन सुरेल बनवतील. तुमच्या हृदयातील श्रद्धा ही एका वायफाय राउटरप्रमाणे आहे आणि स्वामींची कृपा ही अनंत इंटरनेट आहे.
तुमची श्रद्धा जितकी मजबूत असेल, तितके सिग्नल स्पष्ट असतील आणि तितकीच कृपेची शक्ती तुमच्या जीवनात डाउनलोड होईल. तुमचा श्रद्धेचा पासवर्ड नेहमी गुप्त आणि मजबूत ठेवा. तुमचे कनेक्शन कधीही तुटणार नाही. स्वामी तुमच्याकडून मोठ्या यज्ञाची किंवा कठीण तपाची अपेक्षा करत नाहीत. ते फक्त तुमच्या प्रामाणिकपणाची अपेक्षा करतात. एकांतात केलेला एक मनापासून जप, कोणालाही न दाखवता केलेली एक छोटीशी मदत आणि कठीण प्रसंगातही न डगमगणारा विश्वास हीच त्यांच्यासाठी सर्वात मोठी पूजा आहे. तुमचा प्रामाणिकपणा हाच खरा नैवेद्य आहे. आयुष्याच्या समुद्रात जेव्हा अहंकाराचे वादळ येते, तेव्हा तुमची मीपणाची नौका बुडण्याची भीती असते. श्री स्वामी समर्थ हे नावच त्या नौकेचा अदृश्य नांगर आहे. तो तुम्हाला स्थिर ठेवतो, तुम्हाला बुडू देत नाही आणि वादळ शांत झाल्यावर तुम्हाला पुन्हा सुरक्षित किनारी आणतो. या नांगरालाच घट्ट धरून ठेवा. तुमच्या जीवनातील प्रत्येक चांगली घटना हा एक आशीर्वाद आहे आणि प्रत्येक वाईट घटना ही एक शिकवण आहे. स्वामी तुम्हाला या दोन्ही गोष्टी देत असतात, कारण त्यांना तुम्हाला केवळ सुखी नाही तर शहाणे सुद्धा बनवायचे आहे. सुख तुम्हाला शक्ती देते, तर शहाणपण तुम्हाला शांती देते. त्यांच्या प्रत्येक देणगीचा स्वीकार करा. तुमची अंतप्रेरणा ही स्वामींची निशब्द भाषा आहे. ते तुमच्याशी शब्दातून बोलत नाहीत, तर भावनांमधून बोलतात. जेव्हा एखादी गोष्ट करताना मनात खोल शांती जाणवते, तेव्हा समजावे की ती त्यांची संमती आहे आणि जेव्हा अस्वस्थता जाणवते, तेव्हा समजावे की तो नकार आहे. ही निशब्द भाषा समजायला शिका. तुमचे कर्म हे एका बाणासारखे आहे, जो एकदा सुटला की परत येत नाही. पण स्वामींचे नाव हे एका कवचासारखे आहे, जे तुम्हाला इतरांनी सोडलेल्या कर्माच्या बाणांपासून वाचवते. आणि तुमची शरणागती ही अशी शक्ती आहे जी तुमच्याकडून चुकीचे बाण सुटणारच नाहीत याची खात्री करते. त्यामुळे कर्म करण्यापूर्वी शरणागत व्हा. जेव्हा तुम्ही स्वतःला स्वामींच्या चरणी पूर्णपणे रिकामे करता, तेव्हाच तुम्ही त्यांच्या कृपेने भरले जाण्यास पात्र होता. अहंकाराने आणि चिंतांनी भरलेल्या भांड्यात कृपेचा एक थेंबही टाकता येत नाही.
आधी स्वतःला मीपणातून रिकामे करा, मग ते तुम्हाला त्यांच्या चैतन्याने काठोकाठ भरून टाकतील. रिकामे होण्यातच खरी प्राप्ती आहे. तुम्ही तुमच्या घराच्या भिंतींना रंग देता, पण स्वामींचे नाव तुमच्या आत्म्याला रंगवते. हा एक असा दैवी रंग आहे जो कधीही फिका पडत नाही. तो तुमच्यावर प्रेम, शांती आणि करुणेची अशी छटा चढवतो की तुमचे संपूर्ण अस्तित्वच मंगलमय होऊन जाते. या रंगात स्वतःला रोज रंगवत जा. या जगाच्या गोंगाटात तुम्ही स्वामींना ऐकू शकत नाही, त्यासाठी तुम्हाला एकांताची गरज लागते. तुमच्या मनातील विचारांचा गोंगाट जेव्हा शांत होतो, तेव्हाच तुम्हाला त्यांच्या अस्तित्वाची सूक्ष्म जाणीव होते. ही जाणीवच तुम्हाला खरी शक्ती देते. म्हणून दिवसातील काही क्षण या दैवी एकांतासाठी नक्की राखून ठेवा. तुमच्या जीवनाचे नियंत्रण तुमच्या हातात ठेवण्याचा प्रयत्न करणे हाच सर्वात मोठा ताण आहे. शरणागती म्हणजे हे नियंत्रण सोडून देणे आणि ते विश्वाच्या सर्वात सक्षम हातांमध्ये देणे. जेव्हा तुम्हाला कळते की चालक तुम्ही नाही तर स्वामी आहेत, तेव्हा तुम्ही मागच्या सीटवर बसून प्रवासाचा खरा आनंद घेऊ शकता. नियंत्रण सोडा आणि आनंदी व्हा. जेव्हा तुम्हाला वाटते की तुम्ही एकटे आहात, तेव्हा तुम्ही तुमच्या डोळ्यांवर विश्वास ठेवत असता. पण जेव्हा तुम्ही तुमच्या श्रद्धेवर विश्वास ठेवता, तेव्हा तुम्हाला जाणवते की तुम्ही कधीच एकटे नव्हता. तुमच्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक पावलात आणि प्रत्येक अश्रूत तुमचे स्वामी तुमच्या सोबतच होते. ही जाणीव हाच सर्वात मोठा आधार आहे. या जगातील प्रत्येक गोष्ट अस्थिर आणि बदलणारी आहे. नाती, पैसा, आरोग्य आणि अगदी तुमचे विचार सुद्धा. या अस्थिर जगात फक्त एकच गोष्ट स्थिर आणि शाश्वत आहे, ते म्हणजे स्वामींचे तुमच्यावरील प्रेम आणि त्यांची कृपा. या एकाच स्थिर आधाराला घट्ट धरून ठेवा, मग जगातील कोणतेही बदल तुम्हाला डगमगू शकणार नाहीत. तुमचे प्रामाणिक प्रयत्न आणि स्वामींची कृपा या तुमच्या जीवनाच्या रथाची दोन चाके आहेत. फक्त एका चाकावर रथ चालू शकत नाही. तुम्ही तुमचे प्रयत्नांचे चाक फिरवत राहा, स्वामी त्यांच्या कृपेचे चाक आपोआपच फिरवतील आणि तुमचा जीवनरथ यशस्वीरित्या ध्येयापर्यंत पोहोचेल. त्यामुळे प्रयत्न कधीही सोडू नका.
जेव्हा तुम्ही एखाद्या कठीण प्रसंगातून जाता तेव्हा स्वामी फक्त तुम्हाला पाहत नसतात, तर ते त्या प्रसंगातील सर्वात कठीण भाग स्वतः सोसत असतात. ज्याप्रमाणे आई मुलाला चालताना पडू देत नाही, त्याचप्रमाणे ते तुम्हाला पूर्णपणे कोसळू देण्याआधीच सावरून घेतात. प्रत्येक दिवसाच्या शेवटी तुमच्या मनाच्या डायरीत केवळ तक्रारी आणि चिंता लिहू नका. त्यात त्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी आभार लिहा ज्या स्वामींनी आज तुमच्यासाठी केल्या. मिळालेले अन्न, सुरक्षित प्रवास आणि निरोगी श्वास. ही कृतज्ञतेची सवयच तुमच्या जीवनात मोठे आशीर्वाद आकर्षित करेल. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.